निलंगा विधानसभा मतदारसंघ दोनशे अडतीस हा महाराष्ट्र राज्य विधानसभाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकीचा एक मतदारसंघ. निलंगा मतदारसंघ हा लोकसभा लातूर मतदारसंघामध्ये मोडतो. आता निलंगा हे नाव ऐकलं तर सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर निलंगेकर हे घराणं येतं आणि त्यातही माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर हे सर्वांच्या डोळ्यासमोर उभे राहतात, कारण आतापर्यंत निलंगा या मतदारसंघामध्ये निलंगेकर घराण्याची सत्ता निर्विवादपणे राहिलेली आहे. कधी शिवाजीराव पाटील यांच्या रूपाने तर कधी संभाजीराव पाटील यांच्या रूपाने, परंतु सत्ता ही निलंगेकर घराण्याकडेच राहिलेली आहे. आता एकोणीसशे बावन्न पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या काही निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये फक्त तीन वेळा वेगळ्या कुटुंबाकडे या निलंगा मतदारसंघाची सत्ता गेलेली आहे. आता हे वेगळे लोक कोण आहेत तर एकोणीसशे बावन्न मध्ये दिवंगत नेते शेषराव वाघमारे, तर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये श्रीपतराव सोळुंके यांच्याकडे निलंगा मतदारसंघाची सत्ता गेलेली आहे. तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कॉम्रेड माणिकराव जाधव जनता दलचे जे सदस्य होते त्यांच्याकडे निलंग्याची सत्ता गेली होती. त्यानंतर मात्र शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी या निलंगा मतदारसंघामध्ये निर्विवादपणे सत्ता स्थापन केली होती. निलंगेकर कुटुंबात अंतर्गत वादामुळे या घरात फूट पडली आणि दोन हजार चार मध्ये आजोबा वर्सेस नातू अशी लढत झाली. म्हणजेच दोन हजार चार ची जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये आजोबा शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विरुद्ध त्यांचा नातू संभाजीराव पाटील निलंगेकर हे उभे राहिले आणि ही लढाई संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी काही फरकाने जिंकून काढली आणि संभाजीराव पाटील यांच्या रूपाने निलंग्यामध्ये निलंगेकर कुटुंबातील परंतु भाजपाकडे ही सत्ता गेली. नंतर दोन हजार नऊ मध्ये परत एकदा शिवाजीराव पाटील हे निलंग्यामधून निवडून आले आणि त्यानंतर मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ही दोन टर्म संभाजीराव पाटील निलंगेकर हे सलग दोन वेळा निलंग्यामधून निवडून आले. आता संभाजीराव पाटील निलंगेकर हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी तयारीला लागलेले आहेत, परंतु त्यांच्या समोर आता आव्हान सोपं असणार नाही, कारण यावेळेस या निवडणुकीमध्ये संभाजीराव पाटील यांच्या समोर निलंगेकर घराण्यातील नाही तर दुसऱ्या घराण्यातील एखादा माणूस त्यांच्या समोर यावेळेस निवडणुकीसाठी उभा राहिलेला आहे. काँग्रेस पक्षाने यावेळेस अशोकराव पाटील निलंगेकर यांना तिकीट न देता अभय सोळुंके यांना यावेळेस काँग्रेसकडून तिकीट देण्यात आलेले आहे. आता अशोकराव पाटील निलंगेकर हे शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे सुपुत्र आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये संभाजीराव पाटील निलंगेकरांनी अशोकराव पाटील यांचा पराभव करून निलंग्यामध्ये सत्ता स्थापन केली होती आणि या दोन पराभवामुळे अशोकराव पाटील निलंगेकर यांना काँग्रेस पक्षाने यावेळेस निलंगेमधून तिकीट न देता अभय साळुंके यांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे आता संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या समोर अभय साळुंके यांचं आव्हान असणार आहे. अभय साळुंके हे तीस वर्ष झालं जनसेवा करत आहेत.
जनसामान्याची जाण असणारा, त्यांच्यासोबत राहणारा नेता म्हणून अभय साळुंके प्रचलित आहेत. पण यावेळेस संभाजीराव पाटील निलंगेकरांसाठी ही लढाई जिंकणं थोडंसं आव्हानात्मक राहणार आहे. लोकसभेमध्ये महायुतीला चांगलाच फटका बसला, लातूर मतदारसंघालाही तो फटका चांगलाच बसला होता आणि तेच वातावरण अजून देखील आहे. आणि त्यानंतर दोन वेळा पराभूत झाल्यामुळे अशोकराव पाटील निलंगेकर यांना तिकीट न देता काँग्रेसनी अभय साळुंके यांना तिकीट दिलं. आता अभय साळुंके यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेस जीव तोडून मेहनत करताना दिसतोय. यावेळी महाविकास आघाडी अभय साळुंके यांना निवडून आणण्यासाठी चांगलाच जोर लावत आहे. प्रचार सभा, रॅली यांचं आयोजन मोठ्या प्रमाणात होत आहे. अभय साळुंके यांना निवडून आणण्यासाठी नाना पटोले यांची जाहीर सभा करण्यात आली. अमित देशमुख, धीरज देशमुख, दिलीपराव देशमुख हे अभय साळुंके निवडून यावेत म्हणून जोरदार प्रयत्न करताना दिसतात. मुळात अमित देशमुख आणि संभाजीराव पाटील यांचे वाद काही जुने नाहीत, ते सर्वांसमोर आहेत. त्यामुळे यावेळेस संभाजीराव पाटील निलंगेकरांना हरवण्यासाठी अमित देशमुख जातीने मैदानात उतरलेले आहेत. ते अभय साळुंके यांना निवडून आणण्यासाठी अनेक प्रचार सभा, अनेक रॅली ह्या निलंगा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात घेताना दिसत आहेत. संभाजीराव पाटील निलंगेकर गेली दोन टर्म निलंगा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. यांना येथील जनता पाठिंबा देखील देत आहे. परंतु राव पाटील जे शिवाजीराव पाटील यांचे चिरंजीव आहेत त्यांना यावेळी तिकीट नाकारलं गेलं, कारण दोन टर्म ते पराभूत झालेले आहेत. पण यासाठी त्यांना नकार दिल्यामुळे अनेक जण नाराज झाल्याचं देखील बोललं जाते. याचा फटका अभय साळुंके यांना बसू शकतो. अशोकराव पाटील यांना तिकीट न दिल्यामुळे अशोकराव पाटील हे चांगलेच नाराज झाले आहेत. त्यांनी अपक्षाचा फॉर्म भरला होता आणि नंतर तो माघारीही घेतला, पण आता ते अभय साळुंकेला पाठिंबा देत आहेत असं बोललं जाते. परंतु अंतर्गत राजकारण काही वेगळंच सांगते. त्यांचा काही गट हा अभय साळुंकेला पाठिंबा देणार नाही असंही बोललं जाते, तर एक गट अभय साळुंकेंना मतदान करणार आहे असं देखील बोललं जाते. या अंतर्गत वादाचा संभाजीराव पाटील निलंगेकर यांना फायदा होऊ शकतो. पण मोठमोठे नेते अभय साळुंके हे निवडून यावेत म्हणून निलंग्यामध्ये अनेक प्रचार सभांचं आयोजन करत आहेत. आणि शिवाय आता निलंगेकर कुटुंबाशिवाय इतर कोणाला तरी संधी दिली पाहिजे अशी एक हवा सुद्धा निलंगा मतदारसंघामध्ये वाहू लागली आहे. त्यामुळे अभय साळुंके जे तुम्हाला त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आहे की अभय साळुंकेंना भेटण्यासाठी तुम्हाला वाड्यात जावं लागणार नाही, तो तुम्हाला तुमच्या पानटपरीवरती, तुमच्या हॉटेलमध्ये, तुमच्या बस स्टँडवरती कुठेही तुम्हाला तो अवेलेबल होऊ शकतो. त्यांना भेटण्यासाठी तुम्हाला वाड्यावरती जाण्याची गरज नाही. अभय साळुंके हा तुमचा माणूस आहे, तुम्ही जेव्हा केव्हा आवाज द्याल तेव्हा मी तुमच्यासाठी जातीने हजर राहील, एकदा मला निवडून द्या आणि मग बघा मी निलंग्याचं काय परिवर्तन करतो, अशा अनेक आश्वासनं अभय साळुंके निलंगा मतदारसंघात ते देताना दिसतायत आणि वारं अभय साळुंकेच्या बाजूने जोरदार फिरतंय असं सध्या तरी चित्र दिसतंय. त्यामुळे जरी दोन टर्म संभाजीराव पाटील निलंगेकर हे निवडून येत असतील, त्यांच्यासाठी नितीन गडकरी ह्या प्रचार सभा घेत असतील, परंतु त्यांना हे आव्हान मात्र चांगलंच जड जाणार आहे असं सध्याचं चित्र तरी दिसतंय.
तुम्हाला काय वाटतंय, अभय साळुंके यावेळेस निलंगा मतदारसंघातून निवडून येतील का? निलंगेकर घराण्याची घराणेशाही या निवडणुकीच्या मार्फत अभय साळुंकेच्या रूपानं मोडून निघेल का? यावर तुमचं मत काय आहे की संभाजीराव पाटील निलंगेकर हे परत एकदा निलंगा मतदारसंघातून निवडून येतील? यावरती तुमची प्रतिक प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.